शेतकऱ्यांची कर्जमाफी भाजप सरकारचा खोटा गुन्हा मागे घेतलाच पाहिजे. भारतीय लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. हुकुमशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. हुकुमशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद.
नमस्कार, मी संदीप दातखे. आज Rajyog News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज अकोले तालुक्याचे तहसीलदार या ठिकाणी खूप मोठा मोर्चा या ठिकाणी आला. विशेष म्हणजे अकोले तालुक्याचे राष्ट्रवादीचे नेते, शरद पवार गटाचे नेते माननीय अमितदादा भांगरे असतील, त्याचबरोबर अ, अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन सुनीताताई भांगरे आणि त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रामुख्याने या महायुती सरकारवर जे काही आक्षेप घेतला जातोय, त्यांच्यावर जे काही अ, बोललं जात आहे, त्यासाठी ही सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. नक्की आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, आपण या ठिकाणी आलात आहात, नक्की काय कारण आहे?
आज जी काही परिस्थिती राज्यामध्ये झालेली आहे, शेतकऱ्यांची असू द्या, आज ज्या पद्धतीने हुकुमशाही यांची चालू आहे, आपण बघतोय का छावा संघटनेचे गाडगे पाटील ज्यावेळेस राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षांकडे जातात आणि त्यांना सांगता का तुमचे कृषी मंत्री विधान भवनामध्ये संसदेमध्ये इथं रम्मी खेळतायत, तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा, एक माफक मागणी त्या कार्यकर्त्यांनी केली होती.
त्यांना व्यक्त करून.
परंतु आपण बघितलं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक प्रदेश अध्यक्षांनी त्यांना इतकी बेदम मारहाण केली. कुठंतरी असं आम्हाला वाटतंय का जी काही लोकशाहीने आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने जो काही अधिकार दिला होता मत मांडायचा, आज तो अधिकार कुठंतरी काढून घ्यायचा प्रयत्न या भारतीय जनता पार्टीचा नेते मंडळीकडनं, आर एस एस कडनं केला जात आहे. हा एक मोठा षडयंत्र आहे. कुठंतरी हुकुमशाहीकडे हे देश, मी पुन्हा एकदा सांगतो, नेण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे. आज योग्य वेळेस जर आपण यांच्या विरोधात आवाज उठवला नाही तर हे अशाच पद्धतीने चुकीचे धोरणं घेतील. शेतकऱ्यांचे सातबारे हे कर्ज कोरे करणार होते, कर्जमाफी देणार होते, परंतु आपण बघतो ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीयेत. अजित पवारांनी दोन तीन दिवसापूर्वी असं वक्तव्य केलं की लाडकी बहीण योजना करत असताना आम्हाला योग्य काही वेळ मिळाली नाही, त्यामुळं ते जे काही धोरण घेतलं ते काय आत्ता फिजिबल होत नाही द्यायला. म्हणजे तुम्ही लोकांना येड्यात काढायचं काम करतायत, लबाड्या तुमच्या चालू आहेत. त्यामुळं आज आम्ही आज इथं तहसीलदारांकडे निवेदन द्यायला आलो होतो का जे काय मागण्या, जे काय आश्वासन आज गोरगरीब शेतकऱ्यांना यांनी त्यावेळेस दिले होते हे सरकारने पूर्ण करावे, अन्यथा तीव्र मोठं आंदोलन आज आपण बघतो नुसतं अकोला तालुक्यात नाही तर या राज्यामध्ये थोड्याच काळामध्ये उभं राहील.
नक्की आपल्यासोबत आपल्याला माहित आहे की दोन तीन दिवसापूर्वी जो तिरडे या ठिकाणी जी घटना घडली, त्याचबरोबर सुनीताताई या ठिकाणी उपस्थित आहे. प्रामुख्याने ते यावेळेचे सगळे प्रश्न या ठिकाणी मांडित होते आणि त्यावर सुद्धा कुठेतरी आवाज उठवला गेला पाहिजे. काय सांगा?
खऱ्या अर्थाने जी काही गोष्ट तिरड्या आश्रमशाळेमध्ये झाली ही दुर्दैवी आहे. माझ्या मते जे काही प्रकल्पाचे अधिकारी असतील, बोडके माई बोडके मॅडम, त्यांनी देखील या गोष्टीची गंभीर गंभीरता समजून घेतली पाहिजे. आज आदिवासी मुली आई वडिलांना सोडून आश्रमशाळेमध्ये राहतात. दोन वर्षांपासून त्या मुलींवर अन्याय होतोय. आज या सरकारमध्ये किंवा या प्रशासनामध्ये अशी कोणतीच पद्धत नाहीये का तिथं विद्यार्थ्यांना त्यांच्या समस्या कोणाला तरी सांगता येतील. त्या मुलींना अक्षरशः ही भीती होती का माझ्या घरच्यांना जर ही गोष्ट कळाली तर मला शिकून देणार नाही. मी या गोष्टीवर एवढंच सांगू इच्छितो, आमच्या बहिणींना जर अशा पद्धतीने पुन्हा जर ह्या अकोला तालुक्यामध्ये नव्हे तर या राज्यामध्ये कुठेही त्रास झाला तर आम्ही या सरकारला सोडणार नाही. जे कोणी त्याच्यामध्ये दोषी असतील त्याची चौकशी योग्य पद्धतीने करा आणि इतकी कठोर कारवाई करा का पुन्हा या अकोला तालुक्यातच नव्हे तर या राज्यात कोणत्याच लहान मुलीवर, अल्पवयीन मुलीवर किंवा गरीब कुटुंबातील महिलेवर, मुलीवर कोणाचाच धाडस झाला नाही पाहिजे हात टाकायचा. दोन वर्ष मी त्यामुळं मी मागच्या मगाशीच पत्रकारांना सांगितलं, संदीप भाऊ तुमचं काम फार सुंदर आहे, तुमचे प्रश्न इतके सुंदर राहतात की समोरचा माणूस थोडासा त्याला गुगली वाटती प्रत्येक प्रश्नामध्ये, तुम्ही प्रत्येकाला त्याच्यात घेरतात. माझी विनंती तुम्हाला आहे, तुम्ही पत्रकारांचं नेतृत्व करतात, तुम्ही सर्वजण ह्या गोष्टी निदर्शनात आणा. तुमच्यासारख्या लोकांनी जर याला जर थोडीशी आम्हाला साथ दिली तर हा विषय राज्यापर्यंत आदिवासी मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम संदीप भाऊ तुम्ही केलं पाहिजे, अशा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची अपेक्षा आहे.
नक्कीच दादा, आज अकोले नगर पंचायत तो भाजपची सत्ता आहे. आपण भाजप विरोधी बोलतायत, परंतु नगरपंचायतमध्ये भाजपची सत्ता आहे भाजपची, आणि भाजपचेच नगरसेवक भाजपच्याच विरोधामध्ये आंदोलन करताय, काय सांगता?
त्यांचा विषय आहे, परंतु तुम्हाला सांगतोय काय, कोणीच समाधानी नाही. तुम्ही समाधानी आहात का? जे काय चाललंय संदीप भाऊ, तुम्ही समाधानी आहात का? आज ह्या राज्यात कोणीच समाधानी नाही. ते देखील तुम्हाला सांगतो, थोड्या दिवसात आता ते सांगतायत अनेक लोक बीजेपीला सोडून जायच्या मार्गावर आहेत, परंतु आता करायचं काय? सत्तेतला पक्ष सोडून जर लोक जात असतील, तुम्ही विचार करा किती माजुरड्यापणा यांचा चालू असेल, परंतु तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असेल. तुम्ही जर ते जे कोणी नगरसेवक असतील त्यांच्याशी जर बोलले तर तुम्हाला सखोल माहिती याची मिळेल.
खरं तर बीजेपीला सोडून जात आहे. आज आपण बघितलं दोन हजार चोवीस ला आपला एक निसटता पराभव त्या ठिकाणी झाला, परंतु अशा वावड्या उठवत जात आहे की अमित भांगरे कदाचित येणारी जिल्हा परिषद असेल ते सुद्धा बीजेपी मध्ये जाऊ शकतात.
अमित भांगरेंनी शपथी घेतली, इथे लोक आहेत. अमित भांगरे आयुष्यभर पवार साहेबांसोबत राहणार आहे हे मी आधी सांगितलेलं आहे. आम्हाला लाचारी करायची नाहीये. आज मलाही जाता येतं, मलाही जाता येऊ शकतं, परंतु ते आमच्या रक्तात नाही हो. मागच्या वेळेसही देखील आम्हाला अजितदादांसोबत जाता आलं असतं.